राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका तरुणाने समाज माध्यमांद्वारे शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. तर धमकी देणारा तरुण एकनाथ शिंदे यांच्याच कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील असल्याचं समोर आलं असून या तरुणाला ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. धमकी देण्याचे कारण अद्याप समजू शकलेले नसून पोलीस त्याचा तपास करतायत. रविवारी एका तरुणाने समाज माध्यमांवर एक चित्रफीत प्रसारित केली होती. यामध्ये त्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. ही चित्रफीत प्रसारित होताच ठाण्यात शिवसैनिकांकडून संताप व्यक्त होऊ लागला. वागळे इस्टेट भागातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी परेश चाळके यांच्या शिवसैनिकांनी रविवारी रात्री श्रीनगर पोलीस ठाणे गाठले आणि एकनाथ शिंदे यांना धमकी देणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
एकनाथ शिंदे, जाके पूछ मेरे को कल वो हॉस्पिटल में क्यों मारा, नहीं तो खुलेआम बारूद उड़ा दूंगा. पुलिस, तुम तुम्हारा काम करो, मेरी दुश्मनी से एकनाथ शिंदे से को बताऊंगा बाप कौन है. मैं रोज जाता हूँ बॉम्बे में, मंत्रालय में जाके पूछना हितेश प्रकाश धेंडे कौन है. एकनाथ शिंदे, आज तेरे घर के ऊपर फायरिंग जरूर होएगी, समझा?
दिनांक 5/1/2025 रोजी एक इंस्टाग्रामला एक लाईव्ह व्हिडिओ आपल्याला मिळाला होता. त्या अनुषंगाने फिर्यादी परेश चाळके यांनी एक तक्रार दिली होती की माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना कट करून मारण्याची किंवा त्यांना त्यांच्याबद्दल असंबद्ध बोलण्याची अशी एक तक्रार आपल्याला व्हिडिओद्वारे प्राप्त झाली होती. आपण तात्काळ त्या घटनेची दखल घेऊन श्रीनगर पोलीस स्टेशन येथे 18/2025 या क्रमांकाने गुन्हा दाखल होता. त्यातील जो आरोपी होता तो आरोपीला आपण आज रोजी ताब्यात घेतला आहे. एकंदरीत आपण 6 ते 7 टीम या गुन्ह्याच्या तपासकामी श्रीनगर पोलीस स्टेशनद्वारे पाठवण्यात आल्या होत्या. सदर आरोपी हा वैशाली नगर, त्याचबरोबर घाटीपाडा, योगी हिल्स, मुलुंडमधलं त्या करून पूर्ण जंगलमध्ये तो पसार झाला होता. आपण कसोशीने त्याला आज रोजी घाटीपाडा एरियातून ताब्यात घेतला आहे आणि त्याला आता तपासकामी आपण पुढील प्रक्रिया आपण करत आहोत.
तर नक्की कारण काय आहे धमकवण्याचं? त्याला कोणी चेतावणी दिली होती का? नंतर त्याने हा व्हिडिओ शेअर करत उपमुख्यमंत्र्यांना चेतावणी देण्यात आली आहे.
प्राथमिक कारण जे आम्हाला निष्पन्न होतंय की त्याचे काही वाद कळवामधील जे गार्ड आहेत, जे तिथले सिक्युरिटी गार्ड, त्यांच्याशी झालं होतं. त्याच्यानंतर त्यांचा वाद झाल्यानंतर रागाच्या भरात त्यांनी हे कृत्य केल्याचं प्रथमदर्शी त्याच्या बोलण्यातून वाटतंय, पण पूर्ण आम्हाला तपासामध्ये खात्री केल्याशिवाय आम्ही निश्चित कारण अद्याप सांगता येणार नाही.
मात्र आम्ही पुढे तपास करत आहोत. आरोपीला आता माननीय कोर्टासमोर आम्ही हजर करत आहोत.
सर, मंत्रालयाचा पण उल्लेख केला होता त्यांनी, मंत्रालयामध्ये माझं नाव विचारा, मी कोण आहे.
नशेबाज तरुण आहे का सर? नशेबाज.
प्राथमिक तपासामध्ये असं दिसतंय की तो रेग्युलर सर्वत्र फिरणारा व्यक्ती आहे. तो मंत्रालयामध्ये जात होता, इथले लोकल सगळ्या गव्हर्नमेंट ऑफिसेसला पण जात होता. आता पुढे त्यांनी नेमकं काय उद्देशाने जात होता ह्याचा तपास बाकी आहे आणि आम्ही तपास करत आहोत.
सर, काय
सर, त्याचं शिक्षण
त्याच्यावरती घेतलं असं
कामधंदा काय करतो
काय आहे?
काय
सर?
शिक्षण काय आहे?
त्याच्याकडे
का बॅकग्राऊंड काय, कामधंदा काय करतो?
आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे सर?
बेसिकली हा बेकार आहे, 9वी पास, हा अशिक्षित, जवळपास 9वी पास आहे आणि सध्या कोणतंही काम करत नाही. जो मिळेल तो काम मजुरीचं करतो. ह्याचे फॅमिली बॅकग्राऊंड पण तसंच आहे आणि मेजर असं कुठलंही त्याचं शिक्षण किंवा कुठल्या चांगल्या ह्याच्यामध्ये काम करतो असं कुठलंच बॅकग्राऊंड मिळालेलं नाही.
सर, याला कुठनं पकडलेलं आहे?
क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे का?
याला कोणी साथीदार होते का याच्यासोबत अजून?
क्रिमिनल
आणि
व्हिडिओचं आम्ही प्राथमिक जे अनालिसिस केलं त्याच्यामध्ये हा स्वतः बनवलेला व्हिडिओ आहे. त्याच्या एक मित्राचा मोबाईल त्यांनी घेतला होता आणि त्या मित्राच्या मोबाईलमध्ये स्वतः व्हिडिओ करून स्वतः स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती लाईव्ह केलेलं आहे.
क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे का सर त्याचं काय?
अगोदर देखील त्याच्यावरती गुन्हे दाखल आहे अशी माहिती मिळते.
आम्ही त्याचे बॅकग्राऊंड पूर्ण व्हेरीफाय केलेलं आहे. त्याच्यावरती पूर्वी काही गुन्हे श्रीनगर आणि राबोडीमध्ये दाखल आहेत.
सर, काय हत्या काय काय ती रिकव्हरी काय केली का त्याच्याकडून मोबाईल?
अद्याप काहीच रिकव्हरी नाही आहे, पण पुढे तपासामध्ये आम्ही पूर्ण जे कारवाई आहे जी, कारण का हे अत्यंत सेन्सिटिव्ह प्रकरण आहे, आम्ही व्यवस्थित त्याचं तपास करू. योग्य पद्धतीने ह्याची गुन्ह्याची उकल झाली त्याबद्दल मी श्रीनगर पोलीस स्टेशनचं आभार मानतो आणि पुढे आम्ही निश्चित तपास करतो.
विकृत आहे का मेडिकल का रिपोर्ट सादर झालेत का समोर?
अद्याप कुठलंही असं रिपोर्ट सादर केलेलं नाही आहे, पण त्याचे फॅमिली बॅकग्राऊंड फॅमिलीशी बोलून आम्ही पुढे तपास करतो आहोत. पण त्याचं जे वर्तन आहे ते असंबद्ध असं वाटतंय असं फॅमिलीचं म्हणणं आहे.
ठीक आहे.
जो प्रकार घडला त्याच्यामध्ये ते आरोपींनी एकनाथ शिंदे साहेब आपले उपमुख्यमंत्री यांना एकदम खालच्या थराला जाऊन त्यांनी भाषा वापरली होती, शिव्या दिल्या होत्या आणि सांगितलं होतं की रात्री घरावरती फायरिंग करणार म्हणून. मग आम्ही सगळे आमचे पदाधिकारी घेऊन इकडे येऊन आम्ही जी गुन्हा दाखल केला त्याच्यावरती पोलिसांनी श्रीनगर पोलीस स्टेशननी खूप क्विक ॲक्शन घेऊन 12 तासाच्या आत त्याला अटक केली. आमचे कार्यकर्ते सगळे पोलिसांबरोबर काल अख्खा डोंगर पिंजून काढला होता. ते जिथे जिथे माहिती भेटली तिथे मारुती बालशंकर, सगळे सुनील मोरे, सगळे आमचे पदाधिकारी पोलिसांबरोबर त्यांना सहकार्य करत होते. पण सकाळी तो मुंबईला त्याला ट्रेस झाले आणि पोलिसांनी 12 तासाच्या आत छडा लावून त्याला अटक केलेली आहे.
सर, वेळीच जर ट्रेस नसेल झाला तर ते नाचक्की झाली असती पोलिसांची. त्याशिवाय तुम्ही आता या ठिकाणी जसं त्याला आणलं ना, तर शिवसैनिक स्टाईल दाखवली असती.
नाही, आम्हाला भेटला असता तर आम्ही त्याला आमच्या पद्धतीने विचारणा केलीच असती की बाबा असं का केलंस. पण शिवसेना स्टाईल करणं थोडं चुकीचं झालं असतं, कारण तो गुन्हा दाखल झाला होता. पण पोलिसांनी जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल आम्ही श्रीनगर पोलीस स्टेशनचे सगळे स्टाफ, सिनियर DCP, ACP पासून सिनियर आणि PI, API आणि हवालदार सगळे जे मेजर बिजर सगळ्यांचे आम्ही आभारी आहोत की त्यांनी 24 तासाच्या आत, 12 तासाच्या आत गुन्हेगार पकडून आणला आहे.
सर, याच्या अगोदर देखील त्याच्यावरती गुन्हा आहे, पुन्हा असा आता गुन्हा केला आहे. काय कारवाई झाली पाहिजे एकंदर अशा प्रकारच्या गुन्हेगारांना सुळसुळाट सुरू होणार?
नाही, गुन्हेगार म्हणता येणार नाही त्याला, तो गुन्हेगार आहेच, त्याच्यावरती 2-4 केसी आहेत. पण थोडंसं मध्ये एकदा त्याला थोडंसं मारहाण झाली होती एका त्याच्या ह्याच्यामध्ये, तर त्याच्या आता त्याच्याशी बोलल्यानंतर असं वाटतंय की त्या डोक्यावरती काही परिणाम आहे, त्या परिणामानुसार काही आता पोलीस चौकशी करतीलच, बघू आता.
काय मागणी असणार तुमची? काय मागणी
नाही, आमची मागणी आहे की त्याला कडक शिक्षा व्हावी. त्यांनी काल जे उच्चार वापरले आहेत मुख्यमंत्री साहेबांबरोबर, त्याच्याशी काही त्यांचा संबंध नाही, त्यांनी काही त्याला वाईट बोललं नाही कधी. किंवा मुख्यमंत्री साहेब तुम्ही आमच्यापेक्षा पत्रकारांना चांगले माहीत आहेत की ते कोणी गेल्यानंतर त्यांचं काम नाही, त्यांच्याकडे शब्द नाही आहे. पण आता ह्यांनी का केलं, कशासाठी केलं, एवढं टोकाची भूमिका का घेत होता, ते आता याच्यात येईल, माहिती पडेल आपल्याला.
आस्तींचे साप म्हणजे घरातले साप हे या महाशयांना कळत नाही आणि पाचव्यांदा निवडून आले हे दुर्भाग्य आहे, असा टोला जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आमदार अर्जुन खोतकर यांना लगावलाय. तर मी काँग्रेस पक्ष सोडणार नाही, पण जालन्यात भूकंप होणार असा दावा करत गोरंट्याल यांनी खळबळ उडवून दिली आहे. मी साखर कारखाना खाल्ला नाही, जर मी कोणाची प्रॉपर्टी खाल्ली असेल तर मी राजकारण सोडून देईल, असं देखील कैलास गोरंट्याल यावेळी म्हणालेत.
मला बोलवलं विजय सकलेचाजी, महेशजी, आमचे तरुण मित्र, या सर्वांचा आभार मानतो. आणि मला आणखीन दोन चार तुम्ही उशीर आला कारण थोडा रश आहे घरात, आता पण लोक येऊन भेटतात विजयजी. लोकांना असं वाटतं की आता हे संपलं नगरपालिकेला ते हे संपलं, तसं काही होत नाही. आणि मी कधी म्हणत नाही मी पुन्हा येईन, दावेशीर येईल एवढंच सांगतो. जय हिंद. मी अधिवेशनमध्ये होतो तो 50 आमदार मला भेटायला आले. मला काय झालं बाबा? अरे बाप रे बाप, कितने बड़े सिटी का तो आदमी यार और वहाँ का आमदार है. अशी म्हणजे आपली ओळख जालन्याची झालेली आहे. आपण कुठेतरी कमी नाही आहे महाराष्ट्रात हे दाखवून देण्याचा प्रयत्न आपण केला. तसं माजी आमदार म्हणजे तशी वेळ आली नाही नारायणराव तुमच्यावर. थोडं आता तुमच्याकडे काय लक्ष्मी कृपा एवढी मोठी आहे.
आणि त्या लक्ष्मीचा सदुपयोग आपण किती केलं, ज्या गावात बबलू चौधरीला लोक पैसे जमा करून दिले निवडणूकसाठी, तेच गाव बबलूचा मायनस झाला. अशी गोष्ट जेव्हा कानावर येते तर आम्हालाही वाटतं की आपण 5 वर्ष
राहुल राहुल, थोडा सरक बाजू.
काम केलं, लोकांचं काम करावं लागतं, ड्युटी असते, पण आपण कुठं तरी चुकलो याची कल्पना मला झाली झाली. दिवसाच्या निमित्ताने नवनिर्वाचित आमदाराच्या सत्कार समारंभामध्ये आपले माझे मित्र आणि मलकापूरचे आमदार सन्माननीय बबनरावजी लोणीकर, बदनापूरचे आमदार आमचे मित्र सन्मान्य नारायणजी कुचे, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य राठीजी, आपली आयशा खान मॅडम, आमचे मित्र
अ भैया, ओ भैया, मैं क्या कर रहा? Sir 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 sir.
Vijay Patilji, या कार्यक्रमचे आयोजक प्रेस काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी आणि माझे मित्र, लश्कर भी तुम्हारा सरदार भी तुम्हारा, लश्कर भी तुम्हारा सरदार भी तुम्हारा, झूठ को सच लिख दो क्योंकि अखबार है तुम्हारा. मी आपल्या या सहयोगाचा मनापासून आभार व्यक्त करतोय. रनिंग आमदारच्या सत्कारावेळी मला पण बोलून घेतलं तुम्ही, म्हणजे माझा पराभव झाला नाही हे निश्चित आहे. आणि आपला हा जालना पत्रकाराचा पंढरी आहे. आपल्या जालन्यात लोकशाही जीवन ठेवण्याचं काम कोणी केलं तर ते आपल्या पत्रकार लोकांनी ठेवलेलं आहे. निश्चित आहे, साप्ताहिक असेल, दैनिक असेल, इलेक्ट्रिक असेल, हे माध्यमातून आपण जालन्याची जेवढी समस्या असेल, जालन्याचे जे अविकसित एरिया आहे, जे आता विकसित झालेलं आहे, त्यात जर आमच्या पुढाऱ्याचा जर सहभाग तर आहेच आहेच, त्याबद्दल आपले पत्रकार बंधूंचा फार मोठा त्यात सहभाग आहे. आज सिमेंटचे रस्ते झाले, पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, लाईटचा प्रश्न सुटलेला आहे. पूर्वीसारखा जालना नाही आहे. पूर्वी म्हणायचे की जालना कैसा है यार, या आने को शर्म आती, पण असं जालना नाही आहे. आणि प्रत्येक पुढाऱ्याला काय काम त्याने केले 5 वर्षात ते दाखवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, म्हणून मी तुमचा आभार मानतो. पण आपल्यामध्ये काय असा लोक, 2-4 लोक आहेत, मी सर्वांचं नाव घेत नाही, की खुट्ट्यावर बांधलेलं कसं असं तसंच आहे. मार्चनंतर बघू त्यांना पण. म्हणजे जसं माझी आणि त्याची खानदानी दुश्मनीच आहे. आता अभय भैया आमचे मोठे बंधू आहे, त्यांचे माझं पण जमत नाही, पण आम्ही त्या लेवलवर कधी ते माझ्याबद्दल गेले नाही, मी त्यांच्याबद्दल गेले नाही. नारायणराव, आपली बातमी महाराष्ट्रात जालन्याची बातमी रोज येते, काही ना काही येते महाराष्ट्रात. तुमच्या बातमीमुळं की जालना केवढा मोठा आहे लोकांना माहीत पडलं. एक स्टीलची फॅक्टरीवर ITचे लोक बारात घेऊन आले. लक्ष्मीमध्ये किती ताकद असते मला माहीत, पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये मला माहीत पडलं. ज्या 18 तारीखपर्यंत माझी 40,000ची लीड दिसत होती माझी, आणि जे 18 नंतर लक्ष्मी माता बटेंगे तो कटेंगे, एक आहे तो सेफ आहे, आणि त्यात आमचे तुकडे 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 महायुती महाविकास आघाडीचे झाले. जणू असा होता की जर आम्ही निवडून आलो तर हा महाराष्ट्र देशातच राहणार नाही, जसं हा पाकिस्तानचा एक अविभाज्य भाग किंवा चायनाचा अविभाज्य भाग होईल असा वातावरण तयार झाला. आता त्याला काय करू शकतो? आता तर असा झाला, निवडून आलेले नेतेने या शहराच्या विकासाबद्दल बोललं पाहिजे की कैलास गोरंट्यालने इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेज आणला तर मी इंजिनिअरिंग कॉलेज आणेल, कैलास गोरंट्यालने जायकवाडीचं पाणी आणलं मग इकडून पाणी आणणार. आता मी काल बोललो, आमचे अस्थिंचे साप, अस्थिंचे साप कोणाला म्हणतात? घराचे, बरोबर. पण या महाराष्ट्रांना ते पण माहीत नाही अस्थिंचे साप काय आहे. आणि हा दुर्दैव जालन्याचा ते कोण पाचव्यांदा निवडून आला. आम्ही आमचा रडणं आमच्या स्टेजवर करणारच. काँग्रेसचा स्टेज आहे, काँग्रेस स्टेजवर आम्ही आमचा रोड, आम्ही नारायणरावला काही बोलणार नाही, बबन लोणीकरला काही बोलणार नाही. आमच्या पार्टीमध्ये आम्हाला जे लोकांनी धोका दिला, आम्हाला जे हे केलं, आम्हाला ते केलं, आम्ही त्याच्याबद्दल बोलणार. मी नारायणरावबद्दल बोललो नाही. पण आता यांची म्हणजे केवढं हुशार लोक आहेत बघा.
आणि असा स्टार्ट केलं की नगरपालिका असेल तर यांचा पोट चालवतात. आणि मी म्हणतो बाबा, मी कोणत्या शेतकऱ्याचं शुगर फॅक्टरी खाल्लं नाही, कोणत्या व्यापाऱ्याचे दुकान खाल्लं नाही, कोणाचं जमीन खाल्लं नाही, माझ्यावर करप्शनचा एकही आरोप नाही की जालन्यात एखाद्याने जर म्हटलं की कैलास गोरंट्यालने आमची प्रॉपर्टी खाल्ली, चला मी राजकारण सोडून देईन. मी बोलायचं नसतं, बोलणार नव्हतं, पण आज जे बघितलं मी की अशा फिडिंग, अरे तुम्ही करा ना डेव्हलपमेंट, कोण नाही म्हटलं तुम्हाला, तुम्ही आणा ना नगरपालिका, कोण नाही म्हटलं तुम्हाला आणायला, तुम्ही प्रयत्न करतात, आम्ही प्रयत्न करतो, पण स्वतः करायचे आणि दुसऱ्याला आरोप करायचे हे बरोबर नसतात. आणि मी तर नेहमी समोर बोलतोय, कर्म is return, कर्म तुम्हारे वापस आएंगे. गीता में कहा गया कि जैसे फल जैसे कर्म करेगा वैसा फल देगा भगवान. आणि मी काल बोललो तो की भूकंप येणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा. त्याचा अर्थ तुम्ही राजकीय भूकंप लावून द्यायचं, राजकीय भूकंप, राजकीय भूकंप, की दुसऱ्या दिवशी सर्व पेपरने कैलास गोरंट्यालचा प्रवेश, कैलास गोरंट्याला प्रवेश. तसा काही नाही, खुलासा करून देतो नारायण. ते भूकंप वेगळे आमचे. आतापर्यंत माझं नाव कैलास आहे, मला भोले शंकर म्हणतात. जब तक सीधा है भोला है, और जिस दिन तीसरी आंख खुलेगा तो त्राही त्राही होगी, याद रखो. काल मी बोललो होतो, एक दोन शेर चांगले बोललो होतो, आमच्या पार्टीबद्दलच बोललो होतो. मतलब के है यार मगर दिल के सब काले हैं, मतलब के यार मगर दिल के सब काले हैं, मौका मिलते ही डसने वाले हैं, किस में कितना जहर है ये हमको मालूम है कि सबसे ज़्यादा सांप हम ही ने पाले हैं.
चोपडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत सोनवणे ॲक्शन मोडवर आले असून रस्त्याच्या आणि पुलाच्या कामाची त्यांनी पाहणी केली आहे. तर चोपडा मतदारसंघातून जाणाऱ्या बहाणपूर अंकलेश्वर हायवेवरती गेल्या अनेक महिन्यांपासून रस्त्याची दुरावस्था झाली होती. सदर रस्त्याबद्दल तत्कालीन आमदार लता सोनावणे यांनी आंदोलन केलं होतं. सदर ठेकेदार चोपडा यावल रावेरकडच्या कामास दिरंगाई करत असल्याने नुकत्याच झालेल्या ग्रामीण नियोजन समितीच्या बैठकीत विद्यमान आमदार चंद्रकांत सोनावणे यांनी नॅशनल हायवे अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. त्यानुसार चोपडा मतदारसंघात काम सुरू आहे, त्या कामावर प्रत्यक्ष आमदार चंद्रकांत सोनावणे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन कामाच्या क्वालिटी तपासणी केली आहे, तर सूचना दिल्या आहेत. त्याचबरोबर रत्नावती नदीवरती आशा टाकी चौकासमोरील पुलाचे कामाची पाहणी देखील केली आहे.
आपण सांगितलंच होतं, ज्यावेळेला आमदार लता सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं त्यावेळेला आदरणीय तहसीलदार महोदय थोरात साहेब यांना सांगितलं होतं की आपल्याला हे काम लवकर सुरू करायचं. मध्ये थंडीचा प्रमाण जास्त असल्यामुळे डांबरं वितळण्यासाठी वेळ लागत होता आणि इलेक्शनच्या पिरियडमध्ये ठेकेदारांनी थोडंसं दुर्लक्ष केलं होतं. परवा दिशा यांची मीटिंग झाली, त्यामध्ये आदरणीय आपल्या मंत्री महोदया रक्षाताईंना समोर त्या मीटिंगमध्ये मी ठेकेदाराला सूचना केल्या की लवकरात लवकर काम चालू कर म्हणून. तर आज ते काम सुरू झालेलं आहे. तसं काम सुरूच होतं. यावलकडून आपल्या चिंचोलीपर्यंत आपला जो मतदारसंघ आहे तिथपर्यंत त्याचा रस्ता पूर्ण झाला आहे. शहरात अतिशय अवस्था खराब होती रस्त्याची, म्हणून तातडीने आपण शहराचा रस्ता चालू करायला लावला, जेणेकरून आमच्या कॉलेजला जाणारे विद्यार्थी बांधव असतील, आमच्या भगिनी असतील, यांना त्रास होणार म्हणून शहरामधला रस्ता आपण चालू करायला लावला आणि आज तो काम सुरू झालेला आहे. मध्ये थंडी जास्त असल्यामुळे आणि डांबराचं टेम्परेचर यायला अडचणी होतोय आणि त्यात जर काम केलं तर ते टिकत नाही, हे अनुभव असल्यामुळे मी त्यांना सांगितलं की थोडं आठवडाभर जरी उशिरा चालू केलं तरी चालेल. आज ते काम सुरू झालेलं आहे. कामाशी प्रत्यक्ष पाहणी केली, आपणही त्या ठिकाणी होता. कामामध्ये काय काय अडचणी असतात ते त्यांना सांगितलं, सूचना दिल्या आणि त्या पद्धतीने आता ते काम सुरू झालेलं आहे. जनतेलाही हेच सांगेल की तो जो रस्ता आहे हा केंद्र शासनाकडे वर्ग झालेला आहे, मग त्याच्यावर तो निधी जो येणार हा केंद्राकडनं येतो, तो नॅशनल हायवे झालेला आहे. नॅशनल हायवेचा DPR बनतोय, त्या DPR बनल्यानंतर संपूर्ण तो रस्ता 4 लाईनचा 4 लेनचा होणार आहे. पण तोपर्यंत जो रस्ता आहे हा वर्ग झाला असल्यामुळे त्याच्यावर मेंटेनन्स हा नॅशनल हायवेने करायचा आहे. महाराष्ट्र राज्य याच्यावरती खर्च करू शकत नाही. केंद्राचा निधी येतो हे मी वारंवार सांगत आलोय. त्या केंद्राचं टेंडर झालेलं होतं, पण संबंधित ठेकेदाराने शिरपूरकडच्या तिकडच्या भागाला काम केलं आणि चोपडा आणि यावल संपूर्ण रावेरपर्यंत काम करत नव्हता, म्हणून त्याच्या मागे लागावं लागलं आणि आता ते काम सुरू झालंय. हे आंदोलन जे केलं शिवसैनिकांनी आमदार लता सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचं फलित म्हणून आज आपण बघतोय की त्या रस्त्याची सुरुवात झालेली आहे आणि रस्ता तो चांगला झाल्याशिवाय राहणार नाही. आमचं तर प्रत्यक्ष सुपरविजन त्याच्यावर राहणार आहे आणि कामाची पावती आपल्या समोर जनतेच्या समोर आहे.
अण्णासाहेब, रत्नावती नदीवर जे पुलाचं काम चालू आहे, इथंही आपण भेट दिली आणि पाहणी केली. कसं काय आहे इथं कामाच्या संदर्भात?
हा जो पूल होणार आहे रत्नावतीवरती, हा पूल 100 वर्ष त्याचं आयुष्य राहणार आहे. मग 100 वर्षाचा आयुष्य असलेला पूल हा व्यवस्थित अँगलमध्ये झाला पाहिजे, नाही तर भविष्यामध्ये त्याच्यामुळे पुन्हा ॲक्सिडेंट होता कामा नये. म्हणून प्रत्यक्ष येऊन त्याची लाईन कसं करतायत आणि इंजिनियर लोकांना की बुवा लोकांना स्मूथली जाता आलं पाहिजे, कुठेही त्याच्या आडकाठी होता कामा नये, नाही तर पूल झाला आणि जो अजून ट्रॅफिकला त्रास होतोय, ट्रॅफिक वाढते असं न होता हा पूल झाल्यानंतर स्मूथली त्याच्यावरनं वाहतूक झाली पाहिजे. या भावनेतनं आपण व्यवस्थित पद्धतीने तो दोघं रोड कसे त्याला सेंटरला येतील यासाठी त्या पुलाची साईड घेत असताना योग्य त्या पद्धतीने घेतला गेला पाहिजे. म्हणून या ठिकाणी वारंवार मी भेटी देतोय आणि इंजिनियर लोकांनाही विचारतो की तुम्ही कशा पद्धतीने याची लाईन आउट करतायत. लाईन आउट झाले एकदा काम होऊन गेले की ते पुन्हा काढणं धोक्याचं होतं की त्याला लागणारा निधी हा आपलाच वाया जातो, कारण शेवटी हा निधी आपल्या टॅक्समधनं वसूल होत असतो आणि हा वसूल झालेला निधी असतो. हा निधी जर अशा पद्धतीने वाया गेला तर आपल्याला अडचणी होतात, म्हणजे आपलाच पैसा वाया जाऊ ना. म्हणून हे काम होत असताना व्यवस्थित चांगलं काम झालं पाहिजे आणि ज्या लायनिंगमध्ये काम झालं पाहिजे की कोणालाही ट्रॅफिकला त्रास होणार नाही, जनतेला त्रास होणार नाही, जनतेला त्याच्यापासून सुविधा झाली पाहिजे. म्हणून आपण या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष पुलावरती सुपरविजन करतो.
भिवंडी शहरातील श्री भीमेश्वर संस्थान ब्राह्मण आळी यांच्या वतीने श्री गंगा दशहरा उत्सव शतकोत्तर अमृत महोत्सवी वर्ष साजरे केले जात आहे. तर या निमित्त स्मरणिका बनवण्यात आल्या असून तिचा प्रकाशन सोहळा कीर्तन शिरोमणी ह.भ.प. मनोहर बुवा दीक्षित यांच्या शुभहस्ते माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे.
श्री कपिलजी पाटील यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
175 वर्षामध्ये किती पिढ्यांचा इतिहास आहे हे मला सांगता येणार नाही आणि तुमच्यापैकी कोणालाही सांगता येणार नाही. परंतु शेवटी 175 वर्षापूर्वीचा जो विचार आहे तो विचार सतत आपल्याला सगळ्यांना प्रेरणा देणारा विचार आहे. हा उपक्रम सतत राबवत आहात. फक्त 175 वर्ष झाली म्हणून नाही, तर ह्यापूर्वीही वेगवेगळे कार्यक्रम आपण राबवले. कीर्तनाचे कार्यक्रम झाले, अजून उपक्रम झाले. मला
जिल्हा सामान्य रुग्णालयातील शल्यचिकित्सकांची चौकशी करा यासाठी झुंजार छावा संघटनेकडून निदर्शने करण्यात आली आहे. तर चिकलठाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे कार्यरत असलेले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दयानंद मोती पवळे यांची कायदेशीर चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. चिकलठाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे कार्यरत असलेले जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दयानंद मोती पवळे यांच्या स्वतःच्या मनमानी कारभार या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी कार्यरत असलेले डॉक्टर, नर्स, ब्रदर्स या सर्वांना डॉक्टर मोती पवळे यांच्या त्रासाला सामोरं जावं लागते. या सर्वांना शारीरिक आणि मानसिक त्रास दिल्यामुळे सर्व अधिकारी आणि कर्मचारी वारंवार सुट्टीवर जातात. यामुळे रुग्णालयात येणाऱ्या सर्वसामान्य रुग्णांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. सर्वसामान्य रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून डॉक्टर दयानंद मोती पवळे यांची कायदेशीर चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे आणि सर्वसामान्य रुग्णांना सुरळीत रुग्णसेवा पुरवावी यासाठी हे आंदोलन करण्यात आले.
काय सांगाल, आपण आज आंदोलन करत आहात, कशा संदर्भात आहे आणि काय प्रमुख मागण्या आहेत?
आज झुंजार छावा संघटनेवतीने जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे भव्य निदर्शने करण्यात आली. आमच्या मागण्या अशा आहेत, चिकलठाणे येथे असलेलं जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणची कार्यरत आहेत सिव्हिल सर्जन डॉक्टर दयानंद मोती पवळे हे हिटलरशाहीसारखे तिथे वागतात. तिथले कर्मचारी असतील, डॉक्टर्स असतील, चतुर्सैनिक कामगार असतील, यांना अतिशय खालच्या दर्जाची वागणूक देतात. त्यांना ते दडपणामध्ये घेतात, दडपशाहीमध्ये घेतात आणि त्यांना ज्या प्रकारची वागणूक द्यायला पाहिजे तशी ती वागणूक देत नाहीत. याचा परिणाम असा होतो, तिथे डॉक्टर असतील, कर्मचारी असतील, ते वारंवार सुट्ट्या मारतात आणि त्यांनी सुट्ट्या मारल्यामुळं तेथील रुग्णांना रुग्णसेवा मिळत नाही. सर्वसामान्य रुग्णांची तिथे हेळसांड होत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय असेल, घाटी असेल, हे दवाखाने सर्वसामान्य गरीब <clears throat> लोकांसाठी आहेत. ते तिथे मोठ्या प्रमाणावर येतात, उपचार घेतात, परंतु चिकलठाण्यामध्ये अतिशय निंदनीय प्रकार पाहायला मिळतोय, अतिशय गंभीर प्रकार पाहायला मिळतोय. डॉक्टर दयानंद मोतीपोळे यांच्या त्रासाला कंटाळून, यांच्या हिटलरशाहीला कंटाळून लोक त्रस्त आहेत, रुग्णांना रुग्णसेवा मिळत नाही. आम्ही आज अशी मागणी करतोय, <clears throat> त्यांनी त्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार पण केलेला आहे, त्याची कायदेशीर चौकशी व्हावी. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यावर एक समिती नेमावी, त्या समिती अंतर्गत तिथे पूर्ण चौकशी व्हावी आणि डॉक्टर दयानंद मोतीपोळे यांना तात्काळ निलंबित करावं. <clears throat>
यामध्ये ज्या कोणी आपल्याकडे कोणी तक्रार केलेली का आरोग्य कर्मचाऱ्यांनी काय?
हो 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 मी ते तुम्हाला देतो, पेपर देतो ना.
तक्रारी माझ्याकडे आहेत. ते स्वतःचं मानसिक संतुलन बिघडल्यासारखं वागतात. ज्या कर्मचाऱ्याने सुट्टी मागितली त्यांची सुट्टी नामंजूर करतात आणि दुसऱ्या कर्मचाऱ्याला पत्र पाठवतात की हे अधिकारी सुट्टीवर आहे. <clears throat> म्हणजे ते काय करतात ते त्यांना समजत नाही. त्यामुळं त्यांचं सध्याचं मानसिक संतुलन देखील बरोबर नाही. त्यांना तुम्ही रजेवर पाठवा, निलंबित करा, पण तो माणूस त्या ठिकाणी नको आम्हाला.
जर आपली मागणी मान्य नाही झाली तर कायचं काय?
यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू. झुंजार छावा काय आम्ही दाखवून देऊ मोती पावळेला.
काय नाव?
सुनील कोटकर पाटील, संस्थापक अध्यक्ष, झुंजार छावा संघटना, महाराष्ट्र राज्य.